नमस्कार मित्रांनो, चला आज मी तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर करणार आहे. तर ही गोष्ट आहे फार पूर्वीच्या काळातील अकबर आणि बिरबल राजाची. अकबर आणि बिरबल राजा त्याच्या राज्यामध्ये टेहाणी करायला निघाले होते. एका किल्ल्याच्या जवळ आल्यानंतर त्यांना वाटलं की चला किल्ल्यातील बंदोबस्त कशा पद्धतीने सुरू आहे हे पाहूया. त्याच्यासोबत चार घोडेस्वार सुद्धा त्या ठिकाणी त्या किल्ल्यामध्ये आले. आता या ठिकाणी बघा, हा आहे किल्ला. या किल्ल्यावरती जर बघितलं तर चारही दिशेला समान सैनिक या ठिकाणी पहारा देत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आपण पहिल्यांदा मोजूया. पश्चिमेला 1, 2, 3, 4, 5, 6. उत्तरेला सुद्धा 6 सैनिक या ठिकाणी पहारा देत असताना आपल्याला पाहायला मिळतील. 1, 2, 3, 4, 5, 6. आणि त्या तशाच पद्धतीने पूर्वेला सुद्धा 1, 2, 3, 4, 5, 6. आणि दक्षिणेला सुद्धा या ठिकाणी 6 सैनिक त्या ठिकाणी पहारा देत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अकबर आणि बिरबलामध्ये चर्चा सुरू होती की म्हणाला की अतिशय चोख पद्धतीने या ठिकाणी पहारा देण्याचं काम चालू आहे, तर आपण काय करूया की आपल्याकडे हे चार जे घोडेस्वार आहेत या चारही घोडेस्वारांना या प्रत्येक दिशेच्या तटबंदीला एक एक घोडेस्वार आपण देऊया, जेणेकरून अतिशय चांगल्या पद्धतीचं संरक्षणाचं काम या ठिकाणी पुन्हा एकदा सुरू होईल. म्हणून बिरबलाला ही जबाबदारी दिल्यानंतर बिरबलानं काय केलं बघा की या ठिकाणी बिरबलानं एक घोडा या ठिकाणी पश्चिमेला दिला आणि पश्चिमेला दिल्यानंतर तिथला एक सैनिक मात्र काय केला, उत्तरेला पाठवून दिला. मग उत्तरेला सुद्धा एक घोडा द्यायचं ठरलं होतं आणि उत्तरेला एक घोडा दिला आणि उत्तरेचा एक सैनिक मात्र काय केला, पूर्वेकडे पाठवला. पूर्व दिशेला सुद्धा एक घोडा दिला आणि पूर्वेचा एक सैनिक कुठं पाठवला, दक्षिणेला पाठवला. दक्षिणेला या ठिकाणी परत एक घोडा दिला आणि दक्षिणेचा जो सैनिक होता तो काय केला, पश्चिमेला पाठवला. आणि बघितलं तर परत या ठिकाणी किती सैनिक काम करत आहेत, तर 1, 2, 3, 4, 5, 6. उत्तरेला सुद्धा 6, पूर्वेला सुद्धा 6 आणि दक्षिणेला सुद्धा 6. अशा पद्धतीची रचना करून त्या ठिकाणावरून बिरबल किल्ल्यामधून निघून गेला. दुसरा दिवस उजडला आणि दुसरा दिवस उजडल्यानंतर अकबराला वाटलं की चला बिरबलाला आपण सांगितलेलं काम केलंय का नाही ते पाहूया. त्या ठिकाणी अकबर उठला आणि पाहिलं तर त्यांनी पाहिलं बघा, तर पश्चिमेला त्याने पहिल्यांदा पाहिलं तर पश्चिमेला किती सैनिक या ठिकाणी आहेत, 1, 2, 3, 4, 5, 6. 6 या ठिकाणी सैनिक पहारा देण्याचं काम करत आहेत. पुढं पाहिलं तर उत्तरेला सुद्धा सहाच आहेत, पूर्वेला सुद्धा सहाच आहेत आणि या ठिकाणी दक्षिणेला सुद्धा सहाच सैनिक या ठिकाणी काम करताना त्यानं पाहिले. अकबराला प्रश्न पडला की अरे, आपण तर या ठिकाणी प्रत्येक दिशेला एक एक घोडेस्वार द्यायला सांगितलं होतं, म्हणजे आता सात सात या ठिकाणी पहारेकरी दिसायला पाहिजे होते, परंतु या ठिकाणी सहा सहाच पहारेकरी कसं काय दिसत आहेत? काय जादू केली या बिरबलानं, हे काय त्यांना उमजेना. मित्रांनो, जर तुम्हाला जर या व्हिडिओमध्ये, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला जर याच्यामध्ये की कशा पद्धतीने या ठिकाणी चार घोडेस्वार देऊन सुद्धा या ठिकाणची चारही दिशेची जर आपण बेरीज जर केली तर सहा सहाच येते, असं काय घडलं? वाढवून सुद्धा या ठिकाणी कसं काय सगळीकडची बेरीज मात्र सहाच येते? अकबराला ज्या पद्धतीने समजलं नाही तसं मला पण समजत नाही. जर तुम्हाला याच्यामध्ये काही समजत असेल तर मला नक्कीच कळवा. धन्यवाद.